सुप्रभात मित्रांनो, नमस्कार. तर मित्रांनो, आज असा रक्षाबंधन, तर सगळ्या भावांना, बहिणींना, मित्रमैत्रिणींना रक्षाबंधनाच्या लाख लाख शुभेच्छा. तर मित्रांनो, आजचो व्हिडिओ बनवण्याचं कारण काय माहीत आहे, तर एका विषयावर थोडक्यात बोलायचं आपल्या. तर गंभीर विषय असा ह्यो. तर गेल्या काही दिवसामध्ये मित्रांनो, महिलांवर जे होणारे जे काय अत्याचार आहेत ते बरेचसे वाढत चालले आहेत. तर या गोष्टीकडे आपण थोडंसं लक्ष देऊ हवा. तर गेल्या दोन दिवसामध्ये तुम्ही कलकत्त्यातील घटना ऐकलात असाल मीडियाच्या मार्फत. त्याचबरोबर आपल्या डोंबिवली साईडची गणपती मंदिराजवळ घडलेली घटना एक आणि उरण साईडची. तर बरेचसे महिलांवर होणारे ज्या रेप केसेसचे जे अत्याचार आहेत मित्रांनो, ते बरेचसे वाढत चालले आहेत. दिल्ली, यू पी, बिहार या साईडला तर मित्रांनो प्रत्येक एक दोन दिवसाला ही घटना होतच असतात. तर ह्या त्या राज्यामध्ये मित्रांनो बऱ्याचशा घटना होतात, पण आपल्या महाराष्ट्रात पण मित्रांनो व्हायला लागल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या या आपल्या या राजाच्या या राज्यात मित्रांनो या घटना व्हायला लागल्या आहेत. तर या गोष्टीकडे मित्रांनो आपण या युवा पिढीने लक्ष दिले पाहिजे. आजचा दिवस आहे रक्षाबंधनाचा. तर आपल्या बहिणीला मित्रांनो रक्षाबंधनाच्या दिवशी ओवाळणी म्हणून पैसे गिफ्ट न देता तिचं मित्रांनो रक्षण कसं होईल ही आपण बघितलं पाहिजे. आपली जिम्मेदारी आहे ती. तर हेच तिच्या तिच्यासाठी मित्रांनो रक्षाबंधनाचं गिफ्ट असणार आहे, ओवाळणी असणार आहे. तर तिला रक्षण कसं होईल याची थोडीशी शिक्षण ज्ञान देऊन तिला मित्रांनो, त्याचबरोबर आपण तिचं रक्षण कसं कराल, जे आपण युवा पिढी आहे, भाऊ आहेत, भाऊ म्हणजे मित्रांनो प्रत्येक महिलांचं रक्षण करणं हे आपलं कर्तव्य आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला ह्या आजच्या ब्लॉगमध्ये सांगण्याचं एवढंच तात्पर्य आहे की की आजच्या दिवशी तुम्ही ओवाळणी म्हणून पैसे गिफ्ट न देता महिलांचं, तर आपल्या आई बहिणींचं रक्षण कसं होईल हे आपण बघितलं पाहिजे. तर बऱ्याचशा केसेस मित्रांनो वाढत चालले आहेत. सरकारका पण माझी एवढी विनंती आहे, काय माहीत आहे, तर जे काय गुन्हेगार आहेत, गुन्हे करतात, तर त्यांका तुम्ही पाठिंबो न देता त्यांका कडक शिक्षा, फाशीची शिक्षा तुम्ही त्यांका द्यावा. तुमका जर जमत नसात तर त्यांका आमच्याकडे पाठवा, आम्ही जी काय शिक्षा देऊची असतात ना ती आम्ही देता. प्रत्येक पण एक गोष्ट सांगूची आहे माका, तर तुमका जर असे जर बाहेर कोण कृत्य करणार दिसत असतील, महिलांची छेडछाड वगैरे करत असतील, तर त्यांका थंयच झापा, थंयच मारा त्यांका.
आणि मेणबत्त्यो पेटवून रोडवर रॅली करण्यापेक्षा जो कृत्य करणार असतात ना तर त्याका थंयच मारा. जा काय होत ता नंतर बघायचा. कारण माहीत आहे बरेचसे कृत्य आता वाढत चालले आहेत आणि आता नाही जर तुम्ही लक्ष दिलात ना तर आणखीन मित्रांनो ह्यो कृत्य वाढत जातील. तर चला मित्र हो, थोडक्यात आपण हा व्हिडिओ केला आणि व्हिडिओ मित्रांनो मी हा व्लॉग लाईक व्ह्यूज वाढण्यासाठी मित्रांनो नाही केला आहे, कारण माझ्या पण मनात मित्रांनो ही आग पेटता. त्या दिवशी पण आमच्या इथे एक घटना घडली होती, त्यामध्ये मी सहभागी होते, दोन कानाखाली पेटवले होते त्याचे. तुम्ही जर आत्ता आवाज नाही उठवलात ना तर कधीच नाही उठवू शकत. तर मी ही व्हिडिओ व्ह्यूज लाईक वाढवण्यासाठी नाही केली आहे, तर जनतेक समजूक हवा जे काही बाहेर होणारे जो घटना जो काही घडतं तो आता कमी नाही झालो ना तर तो वाढत जातील. तर चला या गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्यावा आपल्या ह्या युवा पिढीने, कारण आपल्या आई बहिणी यांची इब्रत वाचली पाहिजे. कारण आपल्या आई बहिणींची मैत्रिणींची इज्जत ही मित्रांनो ही आपण वाचवली पाहिजे. तर चला.